नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय रोमन अंक आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे व्हिडिओ केलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. आजचा टॉपिक आहे रोमन अंक आणि रोमन अंकामध्ये आपण प्रत्येक गणित वेगळ्या पद्धतीचं बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, पहिल्यांदा आपण बघूया रोमन अंक कोणत्या पद्धतीत लिहितात. म्हणजेच काय, तर 1 ला काय लिहितो आपण, तर आय लिहितो, 5 ला काय लिहितो, व्ही लिहितो, 10 ला एक्स लिहितो, 50 ला एल लिहितो, 100 ला सी लिहितो, 500 ला डी लिहितो आणि 1000 ला काय लिहितो, तर एम लिहितो. आता आपल्याला जेव्हा गणित सोडवायचे त्यावेळेला आपल्याला काय करायचंय, तर हे दिलेले जे अंक आहेत त्या अंकाचा वापर करायचा आहे आणि त्याच्यावरच आपल्याला गणित सोडवायची आहेत. म्हणजेच काय, तुमचा हा जो रोमन अंकांचा बेस आहे तो जर पक्का असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारची गणित सोडवू शकता. पहिला गणित बघा, तर 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात. आता 55 म्हणजे काय, तर कशाच्या जवळची संख्या येते, तर 55 ही बघा 50च्या जवळची संख्या येते. म्हणजेच आपण काय करू शकतो, तर 50 अधिक 5 बरोबर किती येतात, 55 येतात. ठीक आहे, 50 म्हणजेच काय बघा आपलं, तर एल आहे, त्यामुळे इथं काय घेणार आहे आपण, एल. 5 म्हणजेच काय आपलं, तर व्ही आहे. म्हणजेच 55 संख्या लिहिताना ज्या वेळेला आपण एखाद्या मोठ्या संख्येत ज्या वेळेला एखादी छोटी संख्या बेरीज करतो आणि जो आलेले रोमन अंक आहे तो अंक लिहिताना किंवा संख्याचिन्ह लिहिताना तो संख्याचिन्ह पुढच्या साईडला लिहायचा असतो. म्हणजेच इथं लिहिताना आपण काय करणार आहे, तर एल आणि व्ही हे आपलं काय असणार आहे, त्याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच दुसरा ऑप्शन हा ऑप्शन काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, CCXIX ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात. आता इथं बघा, तर देताना काय दिलेलं आहे आपल्याला, CCX. ठीक आहे, आता येताना आलेलं काय आहे तुमचं, तर आय आणि एक्स आलेलं आहे. सी म्हणजेच किती असतं, तर 100 असतं. हे सी म्हणजे परत 100 आलेले आहे. हे एक्स म्हणजेच किती असतात, 10. हे आय म्हणजे किती असतं, तर 1 असतं आणि एक्स म्हणजेच किती असतात आपले, 10 असतात. तर बघा, ज्या वेळेला एखादी संख्या एखाद्या संख्येच्या पाठीमागे येते, इथं काय आलेलं आहे बघा, आय आणि एक्स आलेले आहे. आता आय काय आलेलं आहे, एक्सच्या पाठीमागे आलेलं आहे. त्यावेळेला काय करायचं, ज्या वेळेला छोटी संख्या पाठीमागच्या साईडला येते त्यावेळेला वजाबाकी करायची. म्हणजेच 10 वजा 1 म्हणजेच किती असणार आहे आपला, 9. म्हणजेच ह्या दोघांचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे इथं, 9 असणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, तर 100 अधिक 100 अधिक 10 आणि ह्या दोघांचं 10 वजा 1 म्हणजेच किती आलेले आहेत, 9 आलेले आहेत. आणि या सगळ्यांची बेरीज बघा, 100 आणि 100 200, 210 आणि 9 म्हणजे 219 हे याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणजे चौथा ऑप्शन हा काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. तिसरं गणित बघा, इथं बघा XIV, IV म्हणजेच काय, तर 4 आणि एक्स म्हणजेच किती, तर 10. म्हणजे टोटल नंबर किती झालेला आहे आपला, तर इथं 14 हा नंबर झालेला आहे. तर सी म्हणजेच किती असतं बघा, सी म्हणजे 100 असतं, म्हणजे अधिक 100 वजा एक्स एक्स आय. आता एक्स एक्स म्हणजे किती झाले बघा, 10 10 20 झाले आणि 1 21 म्हणजे 21 आलेले. व्ही 1 1 ज्या वेळेला छोटे नंबर पुढच्या साईडला येतात त्यावेळेला ते आपण काय करतो, बेरजेतमध्ये घेतो, म्हणजेच 5 आणि 2 7 आलेले आहेत, म्हणून इथं काय आलेलं आहे 7. आता बॉडोमासचा रूल यूज करायचा आहे. बॉडोमासच्या रूलमध्ये ज्यावेळेला बेरीज वजाबाकी येते त्यावेळेला आधी बेरीज करतो आणि नंतर काय करतो, वजाबाकी करतो. आणि बॉडोमासची जी लिंक आहे तीही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तर बघा इथं 100 आणि हे किती झालेले आहेत बघा, 114 झाले. 114 अधिक 7 वजा 21 म्हणजेच किती आलेले आहेत, 121 वजा 21 म्हणजेच उत्तर जे आलेले आहे आपलं ते 100 आलेले आहे. म्हणजेच हा सेकंड ऑप्शन हा काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. चौथं गणित बघा, 400 ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत कशी लिहितात. आता 400 म्हणजे तुम्ही काय म्हणाल, 4 वेळा 100 घेतले रोमन अंकातले तर झालं सी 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 म्हणजे 4 वेळा सी लिहिला म्हणजे त्याचं उत्तर काय असणार आहे, 400 असणार आहे. तर तसं नाही होणार आहे. तर 400 हा अंक कोणत्या संख्येच्या जवळ येतो, तर 500च्या जवळ येतो, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे बघा, तर 500 वजा 100 केले. आता 500 वजा 100, 500 म्हणजेच काय आपले, तर डी आहे आणि वजा 100 म्हणजेच काय आहे, सी. ज्या वेळेला आपण वजाबाकी करतो त्यावेळेला काय करतो, तर हा जो पुढचा नंबर आहे तो आपण काय लिहितो, मेन नंबरच्या बॅक साईडला म्हणजे पाठीमागच्या साईडला म्हणजे सुरुवातीला लिहितो. म्हणजे त्याचं जे उत्तर येताना काय येणार आहे, सी आणि डी येणार आहे. म्हणजे यातला जो तिसरा ऑप्शन आहे हा ऑप्शन काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार. पाचवं गणित बघतोय. आता पाचव्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर X X V plus V I I म्हणजेच बघा एक्स एक्स व्ही म्हणजे किती झालेलं आहे, एक्स एक्स म्हणजे 10 अधिक 10 20 झालेले आहेत, 20 आणि 5 किती झालेले आहेत बघा, तर 25 झालेले आहेत. अधिक व्ही आय आय म्हणजेच किती झाले आहेत, 5 आणि 2 7 होतात म्हणजे 7 आलेले आहेत. आणि भागाकारात येताना बघा एक्स आय व्ही, एक्स म्हणजेच किती असतात तर 10 असतात आणि I V म्हणजेच किती असतात तर 4 असतात, म्हणजे 10 आणि 4 किती झालेले आहेत तर 14 आलेले आहेत इथं. आणि इथं बघा वजा चिन्ह आहे, व्ही आय व्ही आय म्हणजे परत वजा करून किती होतात तर 6 येतात. आता 25 म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेला आपण भागाकारात आहे गणित, पण पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, बेरीज वजाबाकी करून घ्यावी लागेल. म्हणजेच काय करायला लागेल, 25 आणि 7 किती होतात बघा, 7 आणि 5 12, ह्याच्याला 1 आले 3, 32 आलेले आहेत. आणि खाली बघा 14तनं 6 गेले म्हणजेच किती राहिलेले आहेत आपले, 8 राहिलेले आहेत. आता आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघून घ्या. तर बघा 8 एके 8 आणि 8 चौक 32 म्हणजे उत्तर जे आलेलं आहे ते किती आहे आपलं, 4 आलेले आहे. आता 4 म्हणजेच बघा 5च्या जवळची संख्या असते, म्हणजेच काय करणार आहे आपण, 5 वजा 1 बरोबर 4, म्हणजे 5 म्हणजेच किती असतात व्ही, 1 म्हणजेच किती असतात आय असतात. म्हणजे मी मगाशी सांगितलं ज्यावेळेला वजा करतो त्यावेळेला ती संख्या काय करतो पाठीमागच्या साईडला लिहितो, म्हणजेच हे काय येणार, हे पहिला येणार आणि व्ही काय येणार नंतर येणार आहे, म्हणजे I V हे त्याचं काय असणार आहे उत्तर. म्हणजे चौथा ऑप्शन हा ऑप्शन काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे.
पुढचं गणित बघा, एक्स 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 वजा I x. आता एक्स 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 म्हणजेच काय असणार आहे बघा तुमचं, तर 30 झाले, 10 10 10 म्हणजे 10 अधिक 10 अधिक 10 म्हणजे किती आलेले आहेत 30, वजा I x, I x म्हणजेच काय झाले तर 10 वजा 1 म्हणजेच किती आलेले आहेत आपले 9 आलेले आहेत. हा ब्रॅकेट आहे आणि इथं आलेला आहे आपला डिव्हिजन आणि इथं परत बघा VII म्हणजेच किती आलेले आहेत 7 आलेले आहेत. आता इथं बघा 30 वजा 9 केले तर किती येतात 21 येतात आणि 21 भागिले 7 केले तर 7 त्रिक 21 येतात. तुम्ही ह्या पद्धतीने लिहून केला तरीही चालतं आडवा भागाकार, म्हणजे 3 आलेले आहे आणि 3 लिहितो म्हणजेच काय एकच्या जवळची संख्या आहे आणि 1 म्हणजे 3 लिहिताना 1 1 1 असं लिहितो, म्हणून हा ऑप्शन काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे. पुढचा बघा गणित, डी छेद एल गुणिले सी. आता डी ची किंमत किती आहे आपली तर 500, म्हणजे इथे येताना काय येणार आहे तुमचं 500 भागिले एल किती आहे आपला तर 50 गुणिले सी किती आहे आपला तर 100. आता इथं आडव्या पद्धतीने भागाकार ज्या पद्धतीने करतो तिथे घालवा, शून्याला शून्य गेले, 5 एके 5, 5 0 0, म्हणजेच बघा 10 गुणिले 100 म्हणजेच किती आलेले आहेत आपले 1000 आलेले आहेत आणि 1000 म्हणजेच काय आहे तुमचं यम आहे, म्हणजे ऑप्शन काय असणार आहे हा ऑप्शन करेक्ट असणार आहे. पुढचं गणित बघा तर एक्स VII म्हणजेच किती झाले 10 5 आणि हे 2 म्हणजे 10 5 15 आणि 2 17 झालेले आहेत, म्हणजे 17 अधिक I x म्हणजेच परत 10 मधून 1 वजा केले तर 9 आलेले आहेत, म्हणजे इथं 9 येणार आहेत, वजा VI म्हणजे 5 वजा 1 केले तर 4 आले आणि सी ची किंमत आहे ती आपली 100 आहे म्हणून अधिक काय केले 100. आता परत एकदा बॉडम असं रूल यूज करायचं आहे आणि पहिल्यांदा बेरीज करून घ्यायची आहे, म्हणजेच बघा 100 अधिक 17 अधिक 9 वजा 4 करणार आहे. आता 100 आणि 17 117 झाले, म्हणजेच बघा 117 अधिक 9 वजा 4 म्हणजेच 9 आणि हे 7 16 हातच्याले 1 2 126 वजा 4 म्हणजेच परत एकदा काय होणार आहे बघा 126 म्हणजे 6 4 गेले 2 राहिलेले आहेत, तिथं परत 2 राहिलेले आहेत आणि हा 1 122 आलेला आहे, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं 122 असणार आहे. आता हे चॅलेंज तुमच्यासाठी आहे, चॅलेंज म्हणा किंवा तुम्हाला जमतंय का बघा की यम छेद डी गुणिले सी असेल तर ह्याचं उत्तर काय असणार आहे ते मला कमेंटमध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.